News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
संग्राम भैय्यांनी आणली मदत, रासने कुटुंबियांनी दिला समाजाला नवा दिलासा. राजकारण नको, संवेदनशीलता हवी, संग्राम भैय्यांनी दाखवली माणुसकीची ताकद. काही दिवसांपूर्वी सारसनगर परिसरातील संदीपनगरमध्ये अवकाळी पावसामुळे छत कोसळून तन्वी केदार रासने या तरुणीचा जागीच मृत्यू झाला होता. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसर शोकमग्न झाला होता. तरुण वयात गेलेल्या मुलीच्या निधनामुळे रासने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. मात्र या दुःखातही समाजहिताचा विचार करणाऱ्या रासने कुटुंबियांनी मोठं पाऊल उचललं आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर प्रशासनामार्फत 4 लाखांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली असून आज प्रांताधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे यांच्या उपस्थितीत कुटुंबियांच्या हाती धनादेश सुपूर्द करण्यात आला. विशेष म्हणजे ही रक्कम रासने कुटुंबियांनी स्वतःसाठी न वापरता तन्वी रासने या नावाने सामाजिक संस्था स्थापन करून समाजातील गरजू विद्यार्थ्यांसाठी व पर्यावरणासाठी उपयोगात आणण्याचा निर्णय घेतला आहे. ही मदत फक्त आर्थिक मदत न राहता एक प्रेरणादायी वळण घेणारं सामाजिक कार्याचं बीज ठरणार आहे आणि त्यामागे आमदार संग्राम भैयांच्या संवेदनशील नेतृत्वाचं योगदान निश्चितच मोठं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.